नमस्कार दोस्तानो, झालं बघा मस्त पैकी
चलायचं नमस्कार.
शुभ मॉर्निंग, शुभ मॉर्निंग.
बेत. मॉर्निंग आहे बी काही.
काय सायंकाळ, शुभ सायंकाळ, या जेवायला.
आवाज बदलला का नाही सांगा बर.
जेवा.
बघा काय तर जादू झाली आज,
जादू झाली होय.
मग
एवढी मोठी पंगत बसली.
बसली
आई वडील आल्यानंतर लेकीचा आवाज चढणारच की.
चढणारच की होय.
चढायला लागला का कमी आला मलाच कळलं नाही.
होय. अगं लय खाल्लंय ग, त्यामुळे जरा आवाजात बसायला लागले मध्ये जाऊन घास.
किती तुपाची किती
पाची पकवान खाते, पाची पकवान तुपास आहेत, तूप भात परसाना चपाती कांद्याची पात
पाची पकवान, तूप, फरसाण, भात, भाजी, चपाती, भाकरी.
आणि भाऊजीला काहीच देत नाही,
मेथीची भाजी, काय कलिंगड खाल्लं अजून.
भाऊजीला काहीच देत नाही.
काय मग आज काय तुझं चंगळ झाली.
फरसाण खाल्लं अजून.
परसाना तर काय हे बोलायचं काम नाही.
सगळं आजचा प्रोग्रामच भारी झालाय.
मला देते का वायसा?
ए हा.
होय अण्णा, प्रोग्राम कसा झाला?
मस्त जबरदस्त. हे काय म्हणतात ती रानातल्या ह्याच्या जेवल्यासारखं वाटायला लागलंय मला ती.
रानात ना
होय.
पण इथं तर हुरडा पार्टीत आपल्या मजून राज नाही ना, हुरडा पार्टी पाहिजे.
हुरडा पाहिजे, हुरडा पार्टी केली असती त्या.
हाय का गंजी लावले ते या
त्या गंजीला लावले ते कंस, ते कुठं काढले ते आपण
अगं आता ती उंदरं खाणार का आपण काय जेवी का?
खाऊ घ्या आपण बी.
हुरडा पार्टी करायची.
कोल्हापूरला आहे का असं वातावरण?
मग बघायला नाही आमच्या कोल्हापूरला कुठलं वातावरण असं.
तुमच्याकडे दाटी लय आहे माणसं घरांची,
येदोळा लय उकडत असेल.
रात्रभर भयानक असं नुसतं शिजायला लागले. 40चं तापमान आहे.
कायली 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 होती बाई.
पंख लावायचं
तकडं पण तापमान वाढलंय का?
40.
अहो इथं अंगाच्या लाह्या लाह्या होती ती, इतकं तापमान वाढलंय.
पण इकडं संध्याकाळचं भारी वाटतंय ना.
एक नंबर. हे असं कधी वातावरण का
पंखा नको न काय नको न मच्छर चावाय नको.
हे बघायला नाही मच्छर.
मच्छर तर नाही अजून इकडं.
नाही नाही
हम्म.
ए एक मच्छर नाही आपल्याकडे आल्यापासून.
कुठं चावला का तुम्हाला आल्यापासून?
हा.
आमच्याकडे लय बाई फोडते आम्ही ते बॅट आणतोय, ते मराठी लावतोय तरी पण जायत नाहीत. मग काय.
बॅट ना हाणते ती मच्छर. हे
हा.
बॅट ना.
षटकार मारायचं, चौकार मारायचं आणि त्यात पकडून ठेवायचं.
होय, असं का फिरले की फट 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 आवाज येतो त्या बॅटवर.
होय अण्णा, तुम्ही बावड्यात पहिल्यांदा राहिला होता त्यावेळीच आणि आताच किती फरक झालाय?
हा? होय. जमीन आसमानचा फरक म्हणजे आता काय.
माणसात बी झालाय फरक आणि त्या शहरात बी फरक झालाय.
बरोबर आहे, सगळीकडेच फरक झालाय, बरोबरच. त्यात काय आता आजचा दिवस उद्या राहत नाही, फरक हे जाणवणारच, सगळं बदल घडतच जाणार.
काय बघते तशी का माझ्याकडं?
अण्णा पण ही जुनी माणसं निघून गेली ना सगळी, तर आता या नव्या पिढीत रूप राहणार नाही.
होय हा. हम्म.
कारण का पहिली धोतरवाली माणसं, ही टोपीवाली माणसं, की असली का एक गावाला शोभा होती,
मग आला की धोतर तुम्हाला कोण नको म्हणतंय.
हा,
एक गावातल्या पाराला शोभा होती. आता शोभा आहे का? दिसते का?
आमदारासारखी गावाला शोभा होती.
आता मोबाईल मध्ये शोभा आहे. ती इथं काय बोलतंय काय ऐकत नाही, फक्त मोबाईल.
हा, हा. हा. फक्त मोबाईल.
कपडे उचल ऐकून
होय, तसं घडतच चाललंय आता.
पारावरच्या गप्पा बंद झाले हो आता.
बंद झाल्या, बंद झाल्या, बंद झाल्या. मोबाईलमुळे पाऱ्यावरच्या गप्पा बंद झाल्या.
पण आमच्या भाऊजीला अजून सुद्धा गप्पाचा याड आहे. आल्यापासून सासूबाई संग 2 तास गप्पा मारते ते.
होय.
आता सासऱ्या संग रात्रभर मारायच्या.
भाऊजीला आमच्या गप्पा माराय फक्त जुनी माणसं पाहिजे जुनी, मागचं ज्ञान काढाय.
गप्पा कशासाठी मारायची असते त्या? त्यांच्या विचारांची आचारांची देवाणघेवाण होती
होत्या होत्या वय.
तुमचं काय ज्ञान देता का नाही त्यांचंच घेता.
त्यासाठीच तर गप्पा असते आता.
आणि त्यांचं ना आमचं दोघांच मिसळून असते की.
ते बोलतोय म्हटलं.
देवाण घ्यावा आणि तुमची बी वैशी करत जावा, दुसऱ्याच घेताय ज्ञान.
आता तू पहिल्यांदा पितळीभर भात वड आणि पुन्हा बोल.
हा.
आता
मला तुमचं ज्ञान द्या वैस बर.
आता ज्ञान काय, वेळेवर जेवणे, लवकर झोपणे, लवकर उठणे,
हा
उठणे तेच आहे, दुसरं काय
हीच मस्त ज्ञान.
उशिरा उठायचं असलं काय तर सांगा की.
नाही.
उशिरा उठले हो. आता पहिली 70 वर्ष जगत होती, आता 50 वर्ष जगणार नाही ती.
जगतील कशाला?
नाही नाही, मला 100 वर्ष जगायचं या. मला
पहिली बाजारला माणसं चालत जात होती.
मला लगेच मरायचं नाही. मी बी चालत जाते बाजारला, पण मला मरायचं नाही बाया.
मग जेवढं होया ना, जेवढं माणसाला काम तेवढं माणसाचं शरीर चांगलं, आणि जेवढं माणूस बसून तेवढा आजारानं ग्रासला.
शरीर चांगलं, शरीर चांगलं, आजार वाढणार.
मी आता उद्यापासून काय करणार आहे?
जेवढं माणसाला काम, जेवढं माणसाला काम तेवढा आजार कमी, भूक वाढणार, झोप जास्त, वजन वाढलं, बीपी
हा, बसलं की त्याचं वजन वाढलं, त्याला बीपी आला, शुगर आला, हार्ट अटॅक आला, सगळं आजार येते.
सगळा आजार आला.
मी आता उद्यापासून ही वगैरे निमरान पडाक राहिले, ते दगड येणार आहे, माझं शरीर चांगलं राहतंय.
हा, अगं लोकांच येतपेक्षा आपले राहणार दगड उद्यापासून यायचं, बरोबर आहे
<laughs>
आपल्यात काय बरं
ना अण्णा?
होय होय, अगदी बरोबर आहे.
नाही शेरड आपली तळ्यापासून वर फारेटापासून नुसती पळवत नाही, इकडून तिकडून उडी हाणायचे टाण टाण टाण.
पळ होत नाही तरी चालते.
त्यांचं खाल्लेलं जिरत या, कुठं आणायचं त्यांना सारखं वैरण.
मस्त काय तिथे की आता एवढ्या दोन गंजी आहेत या, 10-12 बॅगा, मुरगास आहे, कडावाळा आहे, दे सोडून खाऊ किती खायचे खा नाही
ते उद्याच्या ठेवायचं, एका दिवसात आज सोडून का करायचं त्याला?
का कमी पडतंय का?
मग कमी पडतं या. त्याला वागरत करून ठेवलं म्हणजे एकच पाटी मोरगास खाली आणि पळवली का दोन पाटी खाली ती.
कोंडून ठेवू नको, तुला घरात कोंडून ठेवल्या कसं होईल?
आणि त्यांना बघते की जाळीत ना मी, मला दिसते ती, मी घरात दिसत नाही.
त्यांना बी असं मोकळं फिरायला पाहिजे ना, स्वतंत्र पाहिजे का नाही?
होय होय, स्वतंत्र तुम्ही नेहना त्याला लांड घाल म्हणून आता.
आता अण्णा लांडगा अण्णा तुम्ही लांडगा बघितलाय का?
बघितलंय. लांडग्यापासून संरक्षण लई करायला लागत असेल.
नाही, हे तर करायला लागतं की, पण तुम्ही स्वतः डोळ्याला असं बघितलं लांडगा?
हो ना. बघितलं बघितलं बघितलंय. काय तर आता आमच्या तिकडे बी आता कमी आल्यात, म्हणजे आता लाड होत्यात
तुमच्याकडे लांडगा येतं का?
शेळ्या आहेत का तुमच्याकडे?
तर होते की.
शेळ्या
अहो इथनं षटपळपासून खाली लांडगा नाही म्हणते
शेळ्या
हम्म.
लातूरपर्यंत.
शेळ्या बी आहेत, ते मेंढर बी नाहीत.
हाय ते
हे बकरी पाळतेत की पाळणार लोक आहेत मग.
मग भरपूर आहेत, भरपूर आहेत.
नाही, मेंढरात लय पर वाटतंय म्हणते ती.
काही फरक नाही. आता तिकडे ते देशी मेंढर, इथे ही आपली ही वेगळी मेंढर, या मेंढ्या वेगळ्या.
हा,
कोल्हापूरला कसली मेंढ दिशी येते का?
कोल्हापूरच्या काळ्या मेंढ्या असतात ना,
हो, काळ्या आहेत, काळ्या काळ्या
तांबडे असते ना.
तांबड्या काळ्या.
चांगल्या मेंढ्या येते का?
चांगल्या मेंढ्या देत्यात भरपूर मेंढर आहेत.
उत्पन्न देते का?
मेंढरवाले दोस्त आहेत की माझी भरपूर.
आहे ते का? मी पण म्हणतोय जरा मेंढर करावं ती.
मग केली तर चांगलीच आहे, त्याचं उत्पन्न काय आहे?
एक बाजारातले 5-7 कुकरी आणाय म्हणतोय.
एक मेंढी 21,000 जाते या.
अहो, एक मेंढी आता 20, 15, 20 हजारच्या खाली नाहीच आहे.
ही शेरड काय 5 आणि 7 हजार आणि 10 हजाराच्या वर जात नाही.
आमचं डोळे काय नाही घेत. बाप गेलेले असते की नाही.
अहो ते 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 जेवढं त्याचं आता तुम्ही कशाला हे खा, हे तुम्ही खाद्य म्हणून ऐकणार.
आणि करडो बी लवकर मोठं होत नाही.
मेंढी ही तुम्ही स्वतःच्या पुढील जीवनासाठी वाढवणार आहे. त्याचं जे उत्पन्न निघेल त्याच्यासाठी तुम्ही ती विकणार आहे. मेंढी काय लगेच वाढवीत नाही, किमान किमान 4-5 वेळा त्याचं यात होते, त्यावेळेला मेंढी ती बाद होते.
हा,
आता तुम्ही कशी तुमची शिळी बाद व्हायला लागली म्हणून परवा मी व्यापाऱ्याला ऐकली सा, मग 3300 रुपयाला ऐकली, त्याचं वजनच तेवढं असेल ती.
अहो 3300 रुपये विक्री बाग. हा, वजन हलकं बळग होतं, हाडकं.
हा बघा, एक 8 किलो आली, 9 किलो आली किंवा 10 किलो आली, 300-400 रुपये किलोनच जाणार होती शेळी.
म्हातारी झालती ती, आता तिला चाला येत नव्हतं, बाप मालक झालता तिचा, दुसऱ्या शहराजवळ जात नाही,
तसंच असतंय ती 300-400 रुपये किलोनं गेली म्हटली तेवढा पैसा त्याचा असेल.
म्हणून म्हणतोय आता मी इंटरेस्ट करणार आहे एक 5 10, सुरुवातीला एक 5 करतो, कसं कसं वाढतंय बघून मग 10, 15, 20 करतो.
या शर्टात चालणार की, या शर्टात चालणार की तुम्हाला मेंढ्या करायला.
हा, शेरडाचा मेंढराचा मिळाला पण नाही, आपल्याला बंदिस्त करायची त्या, फिरवायच्या नाही त्या, तासभर फिरवायच्या फक्त.
थोड्या फिरवायच्या.
तुम्ही काय बी करा, जेवढं जनावर तुम्ही बंदिश ठेवशीला तेवढं खराब होणार आहे. फिरून जे चरल खाईल त्या जनावर तुम्ही तिथं बांधून घाला त्याला, त्याच्या अंगाला लागणार नाही.
पण आता त्यानं उन्हाळ्यात काय खावा, पावसाळ्यात सोडायची की.
होय, कधी बी सोडा, उन्हाळ्यात सोडा, पावसाळ्यात सोडा, जे जनावर फिरून खातंय.
पावसाळ्यात सोडायची.
बकऱ्याचं कसं असतंय, आता तुम्ही शेळ्या मेंढ्या म्हणताय, ही जमिनीत जेवढं आत असेल तेवढं ते दातानं ओढून खाणार.
होय होय, माती सकट मुळ्या सकट खातोय.
हा असं आहे त्याचं गणित, तेव्हा त्याच्या अंगाला लागतंय. नुसतं बांधून बघा, ते राजानं एका डोंबारीन भिकारी पाळल्यासारखी होणार ती. भिकारीन दिसली म्हणून राजानं नेली, तिला सोन्याचा घास घेतला, ती लावणी लागली नाव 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 पातळ व्हायला. कारण डोंबारणीला मागून तुकडं खाऊनच मोठं व्हायची सवय असते. असं गणित आहे.
गणित आहे असं तरल्याच्यावरती जनावर चांगलं सुधरत नाही.
ती का चरल्याशिवाय ती जनावर राहत नाही,
बरोबर आहे, बरोबर आहे.
असं आहे ती.
त्यांचं बी पाय मोकळं रगात चांगलं खेळत राहतंय.
रक्त खेळतं चांगलं राहतं, व्यायाम होते.
माझं बी जेवण झालं बरं का.
झालं काय?
बोलत बोलत.
ठेवा आता सकाळच्याला तेवढं बांधून.
किती वरून टोपलं ग, काय खाल्लं तू?
आता खाय नाहीस तर काय करायचं?
अगं तू तर लय खाया पाहिजे.
होय, मी एकटी खाते की आणि बसत नाही पुन्हा चौकटीत, मग करा दुसरी चौकट मला समजा.
होय.
ही फरसाना घे, भात घे, खाला पाठवून. आम्ही इकडे गप्पा मारतो म्हणून तू बंद केलं का?
आता हे पुसून खाते बरं का, थोडंच राहिले यात काय नाही वय मित्रांनो, हे खरकाट कुठं ठेवायचं.
अगं तू डबा वर धरला आणि मी इकडे किती पिलो. अगं ही डबे उजल्यावर मला वाटली गोमच आली का इथं. होय, असं केलं हे बघ सावली पडली म्हणून म्हणतो गोमच आली, म्हणून मी भिलो किती. काय अगं माझं काळीज फडफड करायला लागलं बघ, तर उलताना वर केलं ती.
अगं बाया, तुम्ही मला घाबरायला लागला हो. किती मोठी गोष्ट आहे, मोठा दीर बारक्या भाऊजीला घाबरायला लागला, असं चुकून ना माकून का होईना, असं तर का थोडी घाबरते ते.
अगं तुला ना
झालंय माझं जेवण, पण खरकाटी भांडी पुसून खाते. तुमचं बी पोट भरलं असतं, या मला पुसून खाऊ लागाय. बाय.